20 लक्षाचं डांबरीकरण टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता ह्या मराठी शाळेच्या नूतन इमारतीसाठी 91.50 लाखाचा भरघोस निधी दादांनी दिलेला आहे. त्याचबरोबर आज ह्या आपल्या भारत सरकारच्या माध्यमातून स्वच्छ पेयजल योजनेतून एकूण 60 लाखाची जी योजना आज पूर्णत्वास गेली, खरे हे श्रेय भारतीय जनता पार्टीचं आहे आणि खरे हे श्रेय ह्या ह्या नेत्यांचं आहे. पण हे श्रेय सर्व ह्या आमदारांनी लाटलेलं आहे. खरे हे साफ चुकीचं चाललेलं आहे. तर मी आज त्यांना आव्हान करतो की तुम्ही दुसऱ्यांनी केलेले काम तुम्ही त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नका. जे काम तुमचं आहे, जे तुमच्या खरं तुम्ही त्याच्यासाठी झटलाय, त्या कामाचं 100% श्रेय घ्या. ही माझे लाडकी नेते आज त्यांनी अहोरात्र धडपडून जी कामं, विकास कामं आज पूर्णत्वास न्याचा दृष्टिकोन त्यांनी जे संकल्पात आणलाय, त्यात तुम्ही असं मध्ये पडू नका. आणि मी त्यांना आव्हान करतो की येणाऱ्या महायुतीच्या जो आपला उमेदवार असेल त्या महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मतानं निवडून देण्याचा दादा आम्ही तुम्हाला शब्द देतोय आज ह्या ठिकाणी.
नाव इथं या. तुम्ही दोघांच्या काय संबंध नाही या पक्षाशी. शासन आपलं आहे का त्यांचं आहे?
मंजुरी मार्चची आहे. सरकार स्थापन झालेला एक वर्ष झालं.
2 वर्ष.
2 वर्ष झालं हो.
2.5 वर्ष.
आता.